तो आवाज सुरू केला की तसं सर म्हणल्यामुळं तर ते इतकं सक्सेसफुल झालं, सगळ्यांना खूप आवडलं. त्या धर्मवीर भारतींना तुम्हाला गायडन्स करणारं, सांगणारं कुणीतरी खूप आवश्यक आहे आणि तुम्ही तर केलं पाहिजे, हे तर आवश्यकच आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर मी नाटकात वगैरे सोडून दिलं. 90 साली नटसम्राट केलं, त्यावेळी त्या भूमिकेसाठी मला गोल्ड मेडल आहे. त्यावेळी तुम्हाला मुलांना एक प्रेरणादायी म्हणून सांगते हे सगळं. त्यानंतर हे लिहिलं आणि मी अजून 2-3 आत्मचरित्र लिहिले. तामदेवांचं लिहिलंय जे साकेतनी काढलंय, कबीरांचं माझं आता लिहून तयार आहे. म्हणजे मला असं वाटतं की मुलांच्या समोर चरित्र यावेत, सोप्या सोप्या भाषेत लिहिलेले, ते पण आता लवकर येईलच ते. बाकी तुमच्याच खूप वेळ घेत असेल मी, सर तुमच्याशी डायलॉग करतील, पण मुलं दिसले की मला खूप बोलावंसं वाटतं की मला म्हणजे माझं सगळं हे आठवतं. आणि मला गाव शाळा वगैरे खूप चांगली मिळाली, पण संख्या खूप होती, त्यामुळे नंबर नाही लागायचा. मग आपण बळच जाऊन कुठे म्हणणार ना मला घ्या, असं स्वभाव नसतो. खूप लोक बाई माझं नाव घ्या ना मला म्हणायचे, असं मागे मागे राहतो माणूस. म्हणून तुम्ही खूप छान करताय आणि असंच सरांच्या याच्याप्रमाणे करत राहा. तुमची शाळा पाहायला पण मला नक्की यायचं आहे, खूप उत्सुकता आहे मला तुमच्या शाळेची. तर माझ्या शाळेकडे असणारी काही पुस्तकं पण मी सरांच्या बरोबर निवडून निवडून नक्की देईन. आणि मी स्वतः आत्मचरित्र सध्या आम्ही जो साहित्यकट्टामध्ये भाग घेतोय हे ते ह्यासाठी सांगते की स्मृतिचित्राचं लक्ष्मीबाई टिळकांनी लिहिलेलं हे पहिलं आत्मचरित्र आहे. त्याच्यामधली पहिली ओळ आहे, त्यांनी अर्पणपत्रिका लिहिली आहे की टिळकांच्या अस्थि पेटीत बंद होताच मला माझे अस्तित्व जाणवले. लक्षात घ्या काय किती दबाव असेल स्त्रियांवर. टिळकांच्या म्हणजे नवऱ्याच्या अस्थि पेटीत बंद होताच मला माझे अस्तित्व, तोपर्यंत आवाज नाही, स्त्रीला बोलायला काहीच हे नाही, तुला काय कळते चुप बस, तुझी अक्कल चुलीजवळ. आज स्त्रिया बाहेर पडल्या आहेत. आपल्याला सावित्रीबाई फुलेंनी आणि यांनी खूप मोठी संधी दिलेली आहे. आज शिक्षण, आज कुठेच स्त्री कमी नाही. आणि विचार केला तर भावनिक नाही, शारीरिक नाही, मानसिक नाही, कुठल्याच बाबतीत स्त्री कमी नाही. ती सगळे अवजड कामही करू शकते, ती विमानही चालवते, ट्रकही चालवती, रेल्वे चालवती. ती भावनिकदृष्ट्या सुद्धा बायकासारखं काय मुळूमुळू रडतो, बांगड्या भरल्या का बायकासारखं, हे चूक आहे. बांगड्या ह्या दुर्बलतेचं लक्षण नाही, टिकली दुर्बलतेचं लक्षण नाही, मंगळसूत्र दुर्बलतेचं लक्षण नाही. टिकली ही जन्मापासून एक कुंकू आम्हाला, नवरा गेला की पांढऱ्या पायाची कपाळ असं नाही. हे इथली तुमची सगळ्यात जास्त पॉवरफुल हे आहे, म्हणजे त्याच्यामध्ये विज्ञान आहे. इथं जी तुमची एक हे आहे ती बांगडीमुळं तिच्यावर प्रेशर आलं की तुमचा मानसिक समतोल ठीक राहतो, हे विज्ञान आहे.
म्हणून आपण केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये तुम्ही बायका काय बांगड्या काय असं समजू नका. हे सौंदर्याचं लक्षण आहे. छान दिसते ना स्त्री. आपण छान दिसतो की नाही? बांगड्या घातल्या, टिकली लावली, मंगळसूत्र घातलं, छान ड्रेस घातला, तुम्ही कानातले घातले, छान वाटतं की नाही? आपलं आपल्याला स्वतःसाठी करायचं, हे काय प्रदर्शन थोडंच म्हणायचं, असं समजायचंच नाही. म्हणून मला असं वाटतं की स्त्रियांनी या गोष्ट, आपण मुलींनी याकडे विशेष लक्ष द्या. म्हणजे मी स्वतः तर महिला प्रबोधनासाठीच काम केलं, महिला सक्षमीकरणाशीच बोलत होते. मी पूर्ण परभणीमध्ये 1600 महिलांचे शिबिरं घेतली आणि माझं सिलेक्शन झालं दिल्लीला याच्यासाठी की जाण्याचं विमानाचं तिकीट आलं मला आणि पेपर प्रेझेंट केला. ज्यांच्यासमोर काही मला कळत नव्हतं तेव्हा ट्रान्सपरन्सी वगैरे, पण केला सादर. आपली पूर्ण आकडेवारी दिली. मी एका केंद्राचा अभ्यास केला होता. मी घरोघर जाऊन पालकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. तोंडपाठ कुणी काही विचारू, करायचं ते कॉन्फिडन्स नाही, असं बोगस नाही. ह ह केलं, 10 केले, 15 सांगितले, 2 जणांना भेटले, आम्ही 20 जणांना भेटलो. जे करायचं ते प्रामाणिकपणे, तो तुमचा कॉन्फिडन्स असतो आणि तो कॉन्फिडन्स मी आयुष्यभर जपला आणि मुलीत यावा यासाठी मी फक्त प्रयत्न करते. माझ्याकडे अभ्यासिकेत येणाऱ्या मुली 5-6 मुली अभ्यासाला बसलेल्या असतात. सगळ्याच्या सगळ्या आत्तापर्यंत येणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या लागल्या MPSC मध्ये, सगळ्याच्या सगळ्या करणाऱ्या त्याच आहेत. पण त्या म्हणतात, मॅडम तुम्ही सांगताय ना तर आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळेल. बस, दुसरं काय पाहिजे आयुष्याचं सार्थक? मी स्वयंपाक करेल, मी माझ्या हाताने जेवेल, हे तर कुणीही करतं ना. रोजचं दैनंदिन जीवन, उठले, शाळेत गेले, अभ्यास केला, घरी आले, हे तर सामान्य जीवन झालं ना. तुम्ही एक शेजारच्या मुलीला एक वाक्य जरी म्हणलं, किती सुंदर तुझं अक्षर आहे ग, तर तिला किती प्रेरणा मिळेल. तिला वाटेल, अरे बापरे, हिने किती कौतुक केलं मग. याला पैसे लागतात का? काहीतरी प्रत्येकात असतं ना छान. तू आज छान दिसतीयस, अगं आज अशी ही तुला हेअरस्टाईल छान वाटली बरं, तुझं अक्षर मला खूप आवडलं, तू खरंच तू हुशार आहेस, तुझा अभ्यास चांगला, असं असं म्हणायला काय चालू मित्रमैत्रिणींना? आम्ही महिलांना मी हेच सांगते, तुम्ही मुली आहेत, तुम्हाला पुढे सुद्धा हेच करायचे म्हणून मुद्दाम सांगते. महिलांना म्हणते मी, काय तुम्हाला मोज दारात रांगोळी काढतो कोणतरी, किती छान काढलीस ग, एवढं तर करू शकते ना कोणतीही बाई. कुणी कसंही करू, कुणी एखादीने भाजी आणून दिली वाटीवर, खूप छान झाली होती बरं, मला खूप आवडली. आईने काही केलं असेल तर म्हण, आई आज खूप छान झाली ग भाजी, तिला किती छान वाटेल. आई आज स्वयंपाक मला खूप आवडला, बरं वाटतं. म्हणून गुणग्राहकता वाढवायची आणि बोलून दाखवायचं. आपल्या तोंडून वाईट बोलायचंच नाही, ती तशी ही बिलकुल नाही. त्याच्यामध्ये वेळ नाही आपल्याला एवढं समाजात द्वेष करायला वेळच नाही. जीवन हे जे आहे असं बघता बघता निघून जातं. कौतुक करा, हे करा, तुमचं तुम्ही फुलत जाता तेव्हा तुम्ही इतरांनाही फुलत जाता, तेव्हा तुम्ही पण फुलत जात असता.
फुल जेव्हा फुलतं ना, तर तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना फुलवता तेव्हा तुम्ही पण फुलत जात असता. तुमचे हे फुलणार आता जीवन आहे, म्हणून तुम्ही निश्चित याचा विचार करा आणि तुम्ही सगळे करणार आहात. तुम्हाला म्हणजे त्याच्याबद्दल मला काही हेच नाही, फक्त तुम्ही असं काही भेटलात म्हणून मी तुमच्याशी बोलती आहे. मला खूप छान वाटलं आज तुम्ही आलात ते. सरांचे आणि तुमचे धन्यवाद.